रविवारी आदिशक्ती महिला संमेलन, जिल्ह्यातून ३हजार महिला येणार. सोलापूर जिल्ह्यातील सुमारे ३हजार महिलांचे आदिशक्ती महिला संमेलन रविवार दिनांक 17 डिसेंबर रोजी येथील हरिभाई देवकरण प्रशालेच्या मैदानावर होत आहे. महिलांनी एकत्रित येऊन विचार करावा, मातृशक्तीचा आदर करत एक विचाराने काम करता यावे यासाठी या संमेलनाचे आयोजन करण्यात आल्याची माहिती संयोजिका गायत्री सुमंत, देवयानी देशमुख, अश्विनी चव्हाण यांनी दिली.
अश्विनी चव्हाण, महिला जिल्हा समन्वय.
गौरी आंबडेकर, सहसंयोजिका.
गायत्री सुमंत, आदिशक्ती महिला संमेलनाची संयोजिका.
नमस्कार, ॲडव्होकेट विद्या एकबोटे, आदिशक्ती संमेलनाची सहसंयोजिका.
नमस्कार, मंजुषा मुडके, कार्यकर्ती, आदिशक्ती संमेलन.
नमस्कार, ॲडव्होकेट अपर्णा महाशब्दे पाटील, प्रांत सहसंयोजिका.
नमस्कार, मी गीता कछवा, संमेलनासाठी विभाग संयोजिका म्हणून जबाबदार.
आदिशक्ती महिला संमेलनाबद्दल माहिती सांगते. अखिल भारतीय महिला समन्वय समितीने भारतामध्ये प्रत्येक जिल्ह्यामध्ये असं मातृशक्तीचा जागर करण्यासाठी अशी संमेलनं आयोजित केलेली आहे. त्यातलं सोलापूर जिल्ह्याचं आदिशक्ती महिला संमेलन हे 17 डिसेंबर रविवारी हरिभाई देवकरणच्या प्रांगणामध्ये होणार आहे. या कार्यक्रमामध्ये मुख्य 3 सत्र असतील. पहिल्या सत्रामध्ये राष्ट्रीय महिला आयोगाच्या अध्यक्षा माननीय रेखाताई शर्मा या उद्घाटन करतील आणि भारतीय स्त्री संघटना प्रमुख, ज्या स्त्री शक्तीच्या राष्ट्रीय संघटन प्रमुख माधुरीताई साकोळकर याचं मार्गदर्शन करतील. म्हणजे सशक्त स्त्री सशक्त समाज हा विषय घेऊन त्या बोलतील. तसंच याच्यामध्ये एक चर्चासत्र पण होईल की ज्यामध्ये महिला स्वतःच्या अडचणी मांडतील आणि त्या अडचणीवरती मात कशी केली तेही एकमेकीला सांगतील. अशा विविध गटांमध्ये चर्चा होतील. आणि तिसरं समापनाचं सत्र होईल. त्या सत्रामध्ये भारताच्या विकासामध्ये महिलांची भूमिका काय असेल याच्यावरती संस्कृत भारतीच्या कोल्हापूर विभागाच्या प्रमुख माननीय स्वातीताई देशपांडे या मार्गदर्शन करतील. त्या स्वतः संस्कृतच्या शिक्षिका आहेत, गोल्ड मेडलिस्ट आहेत आणि या सगळ्या वृक्ष कार्यक्रम वाटू नये म्हणून आपण संमेलन गीत म्हणून एक सुंदर गीत बसवलेलं आहे. त्याचबरोबर स्वसंरक्षणासाठी म्हणून <clears throat> दंडाचं प्रात्यक्षिक पण करणार आहोत. तसंच सांस्कृतिक कार्यक्रम पण आहेत काही. आणि याशिवाय कथ्थकचं म्हणजे राष्ट्रभक्तीपर गीतावरती कथ्थकचं नृत्य पण एक बसवलेलं आहे. सर्वात शेवटी वंदे मातरम होईल आणि हा कार्यक्रम संपेल. महिलांच्या सबलीकरणासाठी, त्यांच्या अडचणींवर मात करण्यासाठी त्यांनीच काही उपाय शोधून काढावेत आणि एकमेकीशी चर्चा करून याच्यावरती दिशादर्शक मार्गदर्शनातून काहीतरी ठोस निर्णय घ्यावा, आपलं आपला कुटुंब, आपला संसार, समाज सर्वांना सुधारावं यासाठी सर्व महिलांना आवाहन करते की सोलापूर जिल्ह्यातील या महिला संमेलनामध्ये सर्वांनी सहभागी व्हावं.